दक्षिण सोलापूर तालुक्यातील विंचूर या ठिकाणी कॉलेज तरुणीने आत्महत्या केल्याने एकच खळबळ उडाली. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की महाविद्यालयात निघालेल्या दोघी बहिणी विसरलेला डबा आणायला परत घरी आल्या. मोठ्या बहिणीला बाथरूमला जाताच छोट्या बहिणीने घरात पंख्याला गळफास लावून आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना दक्षिण सोलापूर तालुक्यातील विंचूर या ठिकाणी मंगळवारी घडली. मंद्रुप पोलीस ठाण्यात याबाबत आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. श्रेया पुंडलिक गायकवाड वय वर्ष अठरा असे आत्महत्या केलेल्या कॉलेज तरुणीचे नाव आहे. याबाबत महादेव मारुती गायकवाड यांनी मंद्रुप पोलीस ठाण्यात खबर दिली. याबाबत मंद्रुप पोलिसांनी माहिती दिली की श्रेया व तिची मोठी बहीण स्नेहल या दोघी मंगळवारी सकाळी साडेसात वाजता कॉलेजला सोलापूरला जाण्यासाठी घरातून निघाल्या. मात्र डबा विसरल्याने त्या दोघी पुन्हा घरी परतल्या. तेव्हा मोठी बहीण स्नेहल ही बाहेर बाथरूमला गेली. दरम्यान श्रेया हिने घरामध्ये जाऊन दरवाजा बंद करून घेतला. त्यानंतर पंख्याला ओढणीने गळफास लावून आत्महत्या केली. मोठी बहीण स्नेहल ही दारात आली तेव्हा दरवाजा बंद असल्याने तिने खिडकीतून डोकावून पाहिले तेव्हा बहीण लटकत असल्याचे तिला दिसले. घराशेजारील चुलत भावांना तिने याची माहिती दिली. त्यानंतर सर्वांनी मिळून दरवाजा तोडला. बेशुद्धावस्थेत तिला मंद्रुप येथील ग्रामीण रुग्णालयात आणले असता ती उपचारापूर्वीच मरण पावल्याचे डॉक्टरांनी घोषित केले आहे. याबाबत अधिक तपास हवालदार शहानूर मुलानी हे करीत आहेत. मात्र श्रेया पुंडलिक गायकवाड या केवळ अठरा वर्षीय कॉलेज तरुणीने आत्महत्या कोणत्या कारणाने केली याचा उलगडा मात्र झालेला नाहीये.